नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपण उपासाचे 2-3 प्रकार बनवणार आहोत, त्याकरताची ही तयारी आहे. ही आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला उपासाला कोथिंबीर चालत नसेल तर मात्र हे तुम्हाला करता येणार नाही, पण उपासाला चालत असेल त्यांनी हा पदार्थ करून बघावा. ही आहे उपासाची भाजणी. हे साबुदाण्याचं पीठ आहे, जिरं आणि मिरच्या, मीठ आहे. कोथिंबीरीच्या वड्या करतो तर त्याप्रमाणेच आपण ह्या उपासाच्या वड्या तयार करतो आहोत. याकरता आपल्याला मिरच्या, जिरं आणि मीठ हे ठेचून घ्यायचं आहे. तर हे आहे आपलं मिक्सरमधून काढलेला आहे ठेचा हा. आपण आता हे एकत्र करणार आहोत. कोथिंबीर घालून घ्यायची आहे यासाठी मिरचीचा ठेचा, कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. ही पिठं आपल्याला मिसळून द्यायची आहेत. हे भाजून केलेलं साबुदाण्याचं पीठ आहे. ही आहे उपासाची भाजणी. डाळीचं पीठ घालतो त्याच्याऐवजी हे आपल्याला वापरायचं आहे. मीठ आवडीप्रमाणे, पाणी घालायचं यामध्ये, खूप नाही, हलवलं जाईल एवढंच. दोन्ही पिठं मी थोडीशी वाढवलेली आहेत. एकतर त्याचा छान गोळा तरी झाला पाहिजे, नाहीतर ते थापता आलं पाहिजे. आपण याचे उंडे तयार करून घेऊया. तोपर्यंत कढईमध्ये आपण पाणी गरम करत ठेवूया. हे असे आपण उंडे तयार करून घेतलेले आहेत. ताटलीला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. आता हे जे तेल आहे ते रिफाईंड आहे, त्यामुळे आपल्याला चालू शकेल उपासाला. तेल लावून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता वाफवायला ठेवायचे आहेत. हे आपले उंडेसुद्धा तयार आहेत आणि कोथिंबीरीच्या जशा वड्या आपण तयार करतो त्याप्रमाणे हे छान असे वाफवून काढायचे आहेत. आपण झाकण ठेवून देऊया यावर आणि गॅस थोडासा तिरका ठेवूया. हे सगळं होईपर्यंत आपल्याला दुसरी तयारी करून घ्यायची आहे. आता दुसरा जो आपण उपासाचा पदार्थ करतो आहोत तो म्हणजे रायतं, कारण याच्यामध्ये आपण दही वापरणार आहोत. या मिरच्या आहेत, एकच मिरची, अर्धीच मिरची आहे, पोपटी असल्यामुळे थोडीच वापरली. तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी तुम्ही वापरा. अशी मिठामध्ये चुरून घातली तरी चालेल. तिखट मीठ हे जे काय आपण प्रमाण ठेवतो ते आपल्या घरच्याप्रमाणे किंवा आपल्या तब्येतीच्या प्रमाणे आवडत असेल त्याप्रमाणे. तर मिरच्या चुरलेल्या आहेत मिठामध्ये, त्यामध्ये आपल्याला बारीक छान चोचवलेली जी काकडी आहे ती आपण घालायची आहे. यामध्येच आपण केळंही घालणार आहोत. केळ्याची जशी आपण कोशिंबीर करतो दह्यातली तर तशी करायची आहे. दह्यातल्या कोशिंबिरीलाच रायतं असं आपण म्हणतो.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला दही वापरायचं आहे. तेव्हा छान गोड असलेलं दही मी यासाठी वापरते. आणि हा असा आपला डावीकडचा पदार्थ तयार झालेला आहे. आपण जेव्हा केळं चिरतो तर ते दह्यामध्ये घालावं आधीच, म्हणजे त्याला छान असा रंग राहतो. आता यामध्ये आपण डाळिंब किंवा सफरचंद अशी ही फळं वापरू शकतो. तर ही आपली कोशिंबीर रायतं तयार आहे. अजूनही आपल्याला एक लक्षात येईल की यामध्ये मी थोडंसं दूध वापरलेलं आहे. यात आपल्याला ओलं खोबरं वापरायचं आहे. छान असं आपण खोबरं घालून देणार आहोत. हे असं आपलं रायतं तयार आहे. आता ही जी तयारी आपण पाहतो आहोत तर ती आहे भगर किंवा वऱ्याचे तांदूळ, त्याचा आपण उपमा तयार करणार आहोत. अगदी जसा आपण रव्याचा उपमा करतो त्याप्रमाणेच. आता ही आपण घेतली ती भगर आहे, ती आपल्याला धुवून घ्यायची नाही आहे, आहे तशीच, कारण त्याला काही आपण बोरिक पावडर वगैरे लावलेली नसते, त्यामुळे ती तशीच घ्यायची आहे. हे आहेत बटाटे. बऱ्याचदा मी सांजा जेव्हा करते तिखटा मिठाचा त्यावेळेला बटाटे घालते. ओलं खोबरं आहे याकरता, जिरं, तेल आहे रिफाईंड, मिरची. आता याची आपण फोडणी तयार करणार आहोत. हिरवी मिरची आपण वापरली, तिथे तुम्ही सुकी मिरची सुद्धा वापरू शकता. ही जी भगर घेतलेली आहे तर ती आहे 1 वाटी. आपण त्याच मापाने 2 वाट्या पाणी आधी आपण उकळून घ्यायचं आहे. पाणी आपण आधी उकळून घेऊया. मोकळी आणि मऊ आपल्याला अशी ही bhagar upma त्याचा तयार करायचा आहे, म्हणून मी दुप्पट पाणी घेतलेलं आहे. ते आपण उकळत ठेवूया आधी. पाणी उकळतं आहे तोपर्यंत आपण जे बटाटे आहेत ते छान धुवून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं मी पाणी आधी ठेवलेलंच आहे, पण स्टार्च असतं भरपूर, म्हणून आपण ते 2-3 पाण्यामध्ये धुवून काढणार आहोत. छान असे आपण हे धुवून घ्यायचे आहेत बटाटे. तोपर्यंत आपण पाहूया कोथिंबीरीच्या या वड्या तयार झालेल्या आहेत का ते. आपण पाहतो आहोत की छान असा रंग बदललेला आहे आता कोथिंबीरीचा आणि वड्या तयार आहेत. कढई आता बाजूला करूया. वड्या आपण आता जरा गार करत ठेवलेल्या आहेत. आपल्याला तोपर्यंत भगरीचा उपमा तयार करून घ्यायचा आहे. याचंही पाणी उकळलेलं आहे. तुम्ही याकरता तूप घातलं तरी सुद्धा हरकत नाही आहे आणि थोडंसं तूप मी नंतर घालणार आहे. हा उपमा तयार झाला ना की त्याची एक चव छान वाढते आणि आपण बघतोय की याच्यामध्ये कुठेही मी दाण्याचं कूट वापरलेलं नाही आहे. जे ज्यांना दाण्याचा वगैरे त्रास होतो, पित्त होतं, तर अशांना ही रेसिपी खूप आवडेल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दाण्याचं कूट घालू शकता, पण ते ऑप्शनल आहे. ह्या आपल्या मस्त अशा वड्या तयार आहेत. अजून त्या मऊसर आहेत. गार झाल्यावर त्या व्यवस्थित होतील. या उपम्यामध्ये आपण लिंबू पण घालू शकतो, त्याने छान चव येईल. ते तापलेलं आहे, जिरं घालायचं आहे यात.
छान ते तडतडलं पाहिजे, त्याशिवाय खमंग पदार्थ होत नाही. मिरच्याही आपल्या आवडीप्रमाणे. यात आता आपल्याला बटाटे चिरलेले घालून द्यायचे आहेत. हे आता आपल्याला शिजू द्यायचं आहे. मीठसुद्धा यामध्ये आपण घालणार आहोत. बटाट्याला जेवढं मीठ पाहिजे तेवढं मी यामध्ये घालून घेते आधी, म्हणजे बटाट्याला वेगळं मीठ घातलं की ते छान चव येते. यासाठी आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे, बटाटा कच्चा राहू नये म्हणून. बटाटे आपल्याला जसे हवे आहेत तसे शिजवून घ्यायचे आहेत मध्यम. तर असे आपले मध्यम असे बटाटे शिजलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला आता तांदूळाची भगर घालून द्यायची आहे. ती छान आपल्याला परतायची आहे. तुम्हाला बटाटे नको असतील आणि नुसतीच भगर यामध्ये भगरीमध्ये इतर काहीच घालायचं नसेल तर तुम्ही त्याप्रमाणेही करू शकता. छान असे खमंग हे तांदूळ परतले गेले पाहिजेत. थोडंसं तूप मी यामध्ये आधीच घालणार आहे. कधी कधी आता थंडीचे दिवस आहे तेव्हा तूप गोठतं, त्याच्यामुळे आधीच मी घालून देते यात. नको असेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. भगर आता छान अशी भाजून झालेली आहे. जेव्हा भाजून होते तेव्हा असा पांढरेपणा वेगळाच असतो त्याला. कच्ची भगर असते ती ट्रान्सपरंट असते आणि परतल्यानंतर त्याचा पांढरेपणा वेगळा असतो. आपण पाहतो आहोत की आता लालसर अशी भगर आपली परतली गेलेली आहे. परतताना जर खाली अजून भगर चिकटलेली आहे असं वाटत असेल तर तूप सोडायला काही हरकत नाही आहे, तेवढी छान मोकळी होते. आपण यामध्ये आता पाणी घालून द्यायचं आहे. आवाजावरनं आपल्याला कळेल की छान अशी ती फुलून येते, छान भाजली गेलेली आहे. पुन्हा आपल्याला यावर आता झाकण ठेवायचं आहे. पण आधीसुद्धा यावर लिंबू घालू शकतो किंवा नंतरही घातलं तरी चालेल. आपण बघतो आहोत यामध्ये मी मीठ घातलेलं नव्हतं, भगर घातल्यानंतर थोडंसं मी मीठ घालते. दिसतोय की नाही छान एकदम उपमा तयार व्हावा असं, मऊ आणि मोकळी अशी ही भगर तयार आहे. यामध्ये मी आता लिंबू पिळून देते.
कोथिंबीर आणि ओलं खोबरं यावर आता घालायचं आहे आणि अशा रीतीने आपली छान भगर तयार आहे. म्हणजेच भगरीचा उपमा आपला तयार आहे. लिंबाने छान अशी चव वाढते, सुंदर वेगळीच चव येईल. तुम्ही कदाचित लिंबू पिळून बघितलेलं नसेल तर ते नक्की करून बघा. आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा. मस्त अशी आपली आता ही भगर तयार आहे. आपण जो भगरीचा उपमा तयार केला तर त्याच्यामध्ये तुम्ही काजूसुद्धा घालू शकता. मी घालायला विसरलेली आहे, पण तुम्ही ते घालू शकता, त्याने चव खूप छान येते. बेदाणेसुद्धा घातले तरीसुद्धा चालेल, एक वेगळीच चव येईल. ह्या ज्या आपण उपासाच्या कोथिंबिरीच्या वड्या तयार केलेल्या आहेत त्या आता निवलेल्या आहेत, आपण बघू शकतोय. शिजलेल्या पण आहेत आतमधून. आपल्याला त्या तळायच्या आहेत, व्यवस्थित त्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. ह्या आपल्या उपासाच्या कोथिंबिरीच्या वड्या तयार आहेत. आपण त्या कच्च्या पण खाऊ शकता. तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवल्यात तर त्या तळण्याकरता जास्त छान अशा खुटखुटीत तयार होतील. वड्या जर तळायच्या नसतील तर तुम्ही नुसतंच ओलं खोबरं त्यावर घालू शकता. कच्च्या पण अतिशय सुंदर लागतात. आपण आता त्या तळून घेतो आहोत. तेल मी घालते यामध्ये. तेल किती तापलं आहे याचा आपल्याला अंदाज घ्यायचा आहे. टफ कोथिंबीर वडीचा व्हिडिओ मी पूर्वी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा बघू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. ह्या पण दोन्ही बाजूनी छान खमंग अशा होऊ द्यायच्या. तेव्हा अशा आपल्या छान अशा कोथिंबिरीच्या उपवासाच्या वड्या तयार आहेत. या अशा मस्त खमंग खुसखुशीत एकदम हलक्या असलेल्या अशा आपल्या वड्या तयार आहेत. तर मग विचार कसला करता, झटपट मोबाईल घ्या आणि माझ्या रुचिरा चॅनेलला सबस्क्राईब करून टाका. तुम्ही आधी हे पदार्थ जे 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 सांगितलेले आहेत ते तयार करून बघा आणि आवडत असेल तर लाईक शेअर करा, कमेंटसुद्धा द्या. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.